एक गोष्ट खरी आहे, संविधान आपल्याला दिलेलं आहे बाबासाहेबांनी, त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा, आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्या पद्धतीनं बाबांनी मांडला. बाबा, खरं तर काही गोष्टी निवडणूक आयोगाशी संबंधित आहेत, काही त्यांना स्वायत्तता दिलेली आहे, काही गोष्टी सुप्रीम कोर्टाशी संबंधित आहे, त्यांनाही आपला म्हणजे त्यांचा तो अधिकार आहे. तो बऱ्याचदा त्यांनी त्याच्या पद्धतीनं स्वतःला जे योग्य वाटतं बेंचच्या पुढं वगैरे असे निकाल दिलेले. आता तुम्ही मला म्हणाला की मी स्वतः मतदानाला गेलो. खरं तर आपल्यासारख्या वयस्कर लोकांना मतदानाच्या ठिकाणी जाऊन त्रास रांगेत उभं राहायला लागू नये म्हणून यावेळेस निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वर्षाच्या वरच्या व्यक्तींना घरी येऊन मशीन नेऊन, आता माझी आई सत्याऐंशी वर्षाची, तिला घरी विचारलं तुम्ही कुठल्या दिवशी आहात आणि तिथं ते आले आणि तिचं मत मत त्या ठिकाणी करून घेतलं. तसं आपलंही मत त्यांनी घरी येऊन घेतलं असतं, परंतु तुमच्यासारख्यांना घरी येऊन मतदान करणं कदाचित योग्य वाटलं नसेल आणि म्हणून ही जी काही निवडणुकीची पद्धत आहे त्या प्रकारे आपण स्वतः तिथं गेला आणि त्याचं एक उदाहरण दिलं. मी देखील एक उमेदवार होतो. मी पण अलीकडं आपला एकवीस डिसेंबर सगळ्यात लहान दिवस असतो आणि त्याच्यावर मी निवडणूक अधिकाऱ्यांना पण म्हणलो होतो की बाबांनो, तुम्ही सकाळी सातला सुरू करताय, पण सातला गारठा असतो. आता तर महाबळेश्वरपेक्षा पुण्याचा गारठा जास्त होता काल, अशा प्रकारची परिस्थिती. आणि रात्री संध्याकाळी साडेपाचलाच मावळतं आणि संध्याकाळी सहाच्या आत जेवढे लोक येतील त्यांना रांगेत उभं करून मग आठ वाजू, सात वाजू, नऊ वाजू त्यांना सगळ्यांना मतदान करून घ्यायचं असतं. आणि त्याच्यामुळे लाईट तिथं जास्त पाहिजे, कारण अंधुक जर दिसलं तर थोडा तिथं दिसत नाही. आणि तशा पद्धतीनं आम्ही जिथं कुठं आवाहन केलेलं होतं तिथं तिथं त्यांनी लाईटची व्यवस्था त्या बाबतीमध्ये केली. आता ज्यावेळेस निवडणूक होतात, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आल्या, आमच्या सतरा जागा आल्या. आम्ही मान्य केलं तो निवडणुकीत जनतेचा कौल आहे. त्याच्यामध्ये ईव्हीएमच्या बद्दल कुणी बोललं नाही, आम्ही पण बोललो नाही. आता माझं बारामतीतलंच उदाहरण तुम्हाला देतो. बारामतीमध्ये मागच्या वेळेस मी जो उमेदवार उभा केलेला होता तो अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभूत झाला आणि नंतर लगेचच पाच महिन्यांनी निवडणुका आल्या. त्या निवडणुकीमध्ये मीच त्या अठ्ठेचाळीस हजाराची भर भरून काढून एक लाख काहीतरी वर काही हजारांनी मी निवडून आलो. जनतेचा कौल आहे. जनता म्हणतच होती की लोकसभेला ताईंना विधानसभेला दादाला. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी गावं मला मायनस गेली होती ते सगळी प्लस गेली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं, आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे. आता जनतेचा पाच महिन्यात कौल बदलला, त्याला आम्ही काय करणार? दुसरी गोष्ट मला आठवत आहे, उल्हासदादा तुम्ही इथं आहात, एकोणीसशे नव्याण्णवला लोकसभेला लोकांनी मतदान केलं बाजपेयी साहेबांना आणि विधानसभेला केलं विलासराव देशमुख आघाडीला, त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, विलासरावजी काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आलं आणि सरकार स्थापन केलं. आदरणीय बाबा, त्यावेळेस बारामतीमध्ये एक मतदार आतमध्ये जात होता, एकीकडे लोकसभेला पवार साहेबांना मतदान करत होता, विधानसभेला मला मतदान करत होता, तरी पवार साहेबांना बारामती विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी हजाराचं लीड मिळालं आणि मला पन्नास हजाराचं लीड मिळालं. मी असं म्हणलो नाही पस्तीस हजार मला का कमी पडली, लोकांचा कौल आहे. काहींना इकडं विधानसभेला अजितला नको नव्हतं मत द्यायचं, हा जनतेचा कौल आपण मान्यच केला पाहिजे ना. आणि मी आजपर्यंत तुमच्याबरोबर अनेकदा, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या ठिकाणी आपण अनेकदा बसलो, अनेकदा चर्चा केली, मार्ग काढले, कधी मार्ग दुर्दैवाने नाही निघाला, परंतु नेहमी आम्ही तुम्हाला आदराने वागणूक दिलेली आहे, कारण तुम्ही आदरणीयच व्यक्ती आहात, त्याबद्दल आम्हाला रास्त त्याबद्दल अभिमान आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही जण आता पराभूत उमेदवार मला ते सांगतात की आमचा पराभव झाला पण आमच्यामुळे झाला. मी म्हणलं दाखवा, सिद्ध करू, कुठले बूथचे दाखवा. काही आता नाना पटोले परवा काय म्हणाले, संध्याकाळी मतदान कसं वाढलं? अहो नाना पटोले साहेब, साडेचारच्या पुढं पाचच्या पुढं लोक तिथं रांगेत आले, ते आतमध्ये घेतल्यानंतर सकाळी माझ्या इथं सकाळी सात ते नऊ मतदान झालं तर पाच टक्के, आणि संध्याकाळी पाच ते दिवस म्हणजे सगळं मतदान संपेपर्यंत त्यावेळेस मतदानाची टक्केवारी एकदम पंधरा टक्के वाढली. त्याला आमचा काय दोष आहे? मतदारांनी कधी लाईनीत यायचं आणि कधी मतदान करायचं? आम्ही विनंती करत होतो, मी पण सगळ्या बूथवर तिथं फिरत होतो की बाबा चला मतदानाला, थांबा जेवण करतोय, थांबा गारठा कमी होऊ द्या, थांबा दुपारच्या वेळेला येतो. आता तो मतदार राजा आहे, त्यांना सांगेल तेव्हाच आम्ही देखील काही बळजबरी करू शकत नव्हतो. आता आपण म्हणतोय की पैशाचा वारंवार धुमाकूळ झाला, त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहेत, अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठं झालं तर त्या पद्धतीने यंत्रणा आहे. आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाहीये. महाराष्ट्राने जनतेने कौल दिला, हे झालं असं. तुम्ही म्हणला तुम्ही प्रलोभन दाखवलं. हो का, लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर मीच फायनान्स मिनिस्टर होतो, मीच माझ्या फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो. आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचंय, गरिबांना द्यायचा आहे, जात पात धर्म भेदभाव करायचा नाही. आणि मी बसलो, माझं साडेसहा लाख कोटीचं बजेट होतं माझं, म्हणजे आपल्या सरकारचं, आणि त्याच्यातनं मी म्हणलं पंच्याहत्तर हजार कोटी रुपये बाजूला काढा, पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे, पंधरा हजार कोटी रुपये त्या तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या वीज माफीला द्यायचे आणि बाकीचे तीन गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण सेव्हन्टी फाय थाउजंड करोड रुपये काढला. तेवढं आपल्याला भार उचलावं लागेल. मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा त्याच्यामध्ये जर दहा टक्के बचत केली तर आपले पासष्ट हजार कोटी रुपये वाचतात. म्हणजे आपण करू. मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय, मी काही तसा कोणाची आयगाई करणार नाही आणि ते निर्णय घेतले. तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले, ते आमच्या बोलचे पैसे नव्हते, ते जनतेचे पैसे होते. जनतेचा कारभार करताना, लोकाभिमुख कारभार करत असताना मग तसं संजय गांधी निराधार आमच्या साहेबांनी त्यावेळेस साठ रुपये सुरुवात केली. आज आम्ही आता ते दीड हजार रुपये करून घेतले. निराधार लोकांना पैसे चालूच आहेत, तेव्हापासून आजपर्यंत चालू आहेत, कुठं बंद केले? आम्ही काही लोकांशी बोललो किंवा कुठल्या योजना जास्त पॉप्युलर आहेत. आम्हाला शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली बहना ही योजना पॉप्युलर झाली आणि त्याच्यामध्ये ते गेले तेरा पंधरा तेरा सतरा वर्ष तिथं मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आता ते कृषी मंत्री झालेले आहेत, त्यांनी योजना दिली. त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही का? त्यांनी तर फुकट काय ते एस टी दिली तिथली ट्रान्सपोर्ट, ते फुकट दिलं, बरंच काही काही केलं. आता त्यांच्यावर ताण आला म्हणतात. आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या. ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिट पर्यंत वीज मोफत, इतक्या लिटर पर्यंत पाणी फुकट वगैरे वगैरे. तर त्यांचा अधिकार लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं? आणि आम्ही तरी पंधराशे रुपये दिले, त्यांचा जाहीरनामा आला, त्यांच्या जाहीरनाम्यात तीन हजार रुपये केले. त्याच्यामध्ये तीन हजार रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना. आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देता तसं त्यांनी तीन हजार ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता चार हजार रुपये महिना देणार आहे. अजून कुणाला तरी सांगितलं हा तीन लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे. मागे आम्ही दोन लाखापर्यंत गेलेली होती, तीन लाखापर्यंत त्यांचा सगळा आकडा मी काढला, तीन लाख कोटीला गेला होता. तीन लाख कोटी ते देऊच शकत नव्हते, मलाही माहित होतं, मी तर जाहीर आवाहन केलेलं होतं, चला एका स्टेजवर या, तुम्ही तीन लाखातनं कसे पैसे उभे करणार ते दाखवा, आम्ही पासष्ट हजार पंच्याहत्तर हजार कसे उभे करतो दाखवलं. या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्ती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता, तो तुमचा अधिकार आहे, तो लोकशाही.